निफाडमधील उगाव रोड येथे महाराष्ट्र बँक शाखेत एटीएम मशीनच्या केबिनमध्ये चोरट्याने प्रवेश केला आणि लोखंडी कटवणीच्या साहाय्याने व स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने एटीएम केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे नुकसान करून एटीएम मशीनच्या वायरी तोडून मशीनचा पत्रा वाकवून एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना दरम्यान निफाड पोलिसांना सायरनचा आवाज आल्याने क्षणाचाही विलंब न लावता निफाड पोलीस ठाण्याचे पथक सदर ठिकाणी पोहोचले. त्यावेळेस चोरट्याने नकली पिस्तूलचा धाक दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी चोरट्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याचे नाव सचिन सुदाम ढेपले, राहणार नांदोरी रोड, निफाड तालुका असे त्याने सांगितले. तसेच सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँकेचे पण एटीएम फोडण्याची कबुली दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रमजी देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड उपविभागीय यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेशजी गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक बाविस्कर, सारुकते जाधव, सारंगधर चकोर जाधव, नितीन सांगळे, कपालेश्वर ढिकले यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील आरोपीस पकडून गुन्हा उघडकीस आणला. ओ टी व्हीसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.